घेऊन उभा राहिलो कीर्तनी. असा आवाज काय कीर्तनाला शोभा आमच्या वैजनाथांना. आम्ही युट्यूबवर पाहतो, मुळी बाप होता ज्ञानी तेव्हा लागलो या ध्यानी. तसंच आमचे शिवलिंग पाटील ज्या अख्खा परमरेश पाठ आहे, खरंच त्यांचं मानव तेवढं कमी. हा, त्यांचं टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे. आम्ही लहानपणापासून बघतो त्यांचं तेवढं परमरशातल्या आपल्या थोड्या थोड्या ओव्या पाठ, पण त्यांनी इथून तिथून मृदंग गळ्यात गाऊ नाचू आनंदाने पाहू कैलासचे केने. मृदंगाचार्य आमचे मन्मथ भाऊ, खरंच आमच्या दिंडीचा सोहळा आगळा वेगळा झाला या वर्षी. आम्हाला वाटतं तर आमचे आप्पा गेले, आता आपण पाय दिंडी काढतो, जसं आपण माहेरी जातो बघा, माहेरी जातो का माहेरी? मग माहेरीच गेल्यानंतर आपली आई समोर दिसल्यानंतरच चांगलं वाटतं, वाटते का नाही? आणि आई जर दिसना गेले तर आपण पोरक वाटते का नाही? पोरक वाटतं का नाही? मग त्याप्रमाणे आम्हाला वाटू लागलं तर, पण तसं काही झालेलं नाही. ज्या वेळेस आज पंचवीसवी आमची पदयात्रा आहे, मग त्या पंचवीसव्या पदयात्रेमध्ये आम्ही पादुका घेऊन आलेलो. बघा की प्रत्येक जण काय करतं, हे मानव जन्माला आल्यानंतर प्रत्येक जण आता काय करू लागले, वाढदिवस करू लागले. कशाचा? लग्नाचा पंचवीसवा वर्ष झाला की वाढदिवस करू लागल्यात. पण आम्ही तसं केलेलं नाही. आमच्या माऊलीचे पादुका आणि पालखी घेऊन इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. आज किती आज मोठा लाभ झाला, सखा सद्गुरू भेटला. ज्यावेळेस आम्हाला लाभ झालेला आहे, आपल्या जीवनामध्ये आपल्याला लाभ झालेला आहे, कसला? असला सखा सद्गुरू आपल्याला भेटलेला आहे. हा, याच्याहून दुसरं काय पाहिजे हो? हा, आपल्याला असला राष्ट्र संत सद्गुरू भेटलेले आहेत. मग तीर्थयात्रा पायी घडो, परोपकारी देहे पडो. मग प्रत्येक जण तीर्थयात्रेला आमच्या माय माय माऊली आल्यात, एकाच तर चेहरा सुकलाय का बघा तुम्ही, बघा एकाचे तर गुडघे दुखलेत म्हणलेत का? नाही. परवाच्या दिवशी आम्ही पावसात दोन दोन धारीमध्ये आलो, पण आम्हाला पाऊस दिसला नाही. कशाच्या गजरामध्ये? आमच्या माऊलींच्या गजरामध्ये.
माझ्या राष्ट्रसंतांच्या चरणावर येण्यासाठी, चरण दर्शनास येण्यासाठी घाई ओढ होती या लेकरावांची. ज्यावेळेस उन्हामध्ये लेकरू जात असताना आई का म्हणती, बाळा इकडे मर म्हणती, त्याप्रमाणे आम्हाला आईकडे येण्याचं ओघ होता, ओघ होता. प्रत्येक माऊलींच्या मुखामध्ये काय होतं? गुरुराज माऊली, गुरुराज माऊली. अशी दिंडी ह्या वर्षी आगळी वेगळी झालेली आहे. हा, कुठं तर आम्हाला कशाचा त्रास होऊ देऊ नये माऊली. कुठं तर ऊन लागले, कुठं तर ताण लागलं नाही, म्हणत तिथं आम्हाला नाश्ता झाला, म्हणत तिथं आम्हाला पोट भरलं. कशाचं? प्रत्येकात आत्ताच राजशेखर महाराज सांगितलेलं आहे, प्रत्येकात माझे राष्ट्रसंत आहेत. राष्ट्रसंतांनी ज्याच्यावर हात ठेवले तर तो महाराज बनला. ज्या दगडावर हात ठेवले तो दगड देव बनला. हा, त्या गुरुची कृपा आणि ते बी भाग्य, आज भाग्य उदया आले संत पाऊल देखिले. मग संत जर पाऊल देखायचं आहे, संतांच्या सानिध्यामध्ये राहायचं आहे, तर कशाची कृपा लागते? गुरुची कृपा लागते. आपण म्हणतो बघा एका श्लोकामध्ये, गुरु थोर म्हणावा का देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा.
कोणाशी करावा,
मला भाषे तो सद्गुरु थोर वाटे आणि तयांचा प्रसाद.
शिवसांब भेटे.
मग प्रत्येक मानव जन्म जे जन्माला येतो कशासाठी येतो? आपला संसार करण्यासाठी. आपण संसारासाठी मागतो काही, संसारासाठी काही करतो, पण ज्या वेळेस गुरु जे जन्माला येतात कशासाठी येतात? जगाचा उद्धार करण्यासाठी. कुळ ते पवित्र वीरशैव वंशी,
कुलत पवित्र,
कुळ ते पवित्र वीरशैव वंशी, पावन जगाशी.
पावन जगासी करीतसे.
ज्यावेळेस जगाचा उद्धार करण्यासाठी त्या गुरुमाऊलींचा जन्म झाला. आत्ताच आम्ही वरी म्हणलो, ज्यावेळेस वरी जी गाणी होती, माऊलीनं स्वतःसाठी काहीही केलेलं नाही. कशासाठी केले हो? आम्हा सर्व लेकरासाठी केलेलं आहे. स्वतःसाठी त्यांनी काहीच नाही. कुठं तर बघा तुम्ही मठ मंदिर अशी कुठं तर आहेत का हो? आहेत का? स्वच्छ निर्मळ जिथं.
तिथं येशी बसलेलं, जिथं तिथं पालीस फरशी सगळं करून घेतलेत, पण आमच्या माऊलीनं स्वतःसाठी काहीही केलेलं नाही. जगाच्या कल्याणा संताची, ज्यावेळेस अवतार हा संताचा जगाच्या कल्याणासाठी झालेला आहे, स्वतःसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही. म्हणून असा गुरु धन्य गुरुराय दाखविली सोय अनाथाची माय कृपावंत.
माय कृपावंत.
ज्यावेळेस धन्य गुरु माय, धन्य गुरु राय कशाला म्हणतात? राय कुणाला म्हणते तो आपण? धन्य गुरु राय म्हणजे काय? आपल्या पतीला, नवऱ्याला म्हणतात अहो गुरुराय. मग त्याप्रमाणे माझी माझ्या गुरुची पदवी बघा तुम्ही, धन्य धन्य गुरुमाय, धन्य गुरुराय दाखविली सोया अनाथाची माया कृपावंत.
अनाथाची माय कृपावंत.
धन्य गुरुमाय आहे. आणि ज्याला ज्याला आई नाही, ज्याला ज्याला वडील नाहीत, ज्याला ज्याला बहीण नाही, त्या अनाथाची माय कृपावंत माझी माऊली आहे, राष्ट्रसंत आहे. कुणाला जर पोरक वाटत असलं तर ह्या भक्ती स्थळावर येऊन जाणं तर ते पोरक होत नाही. म्हणून हे धन्य धन्य गुरुमाय अनाथाची माय कृपावंत. नेत्रा माझी जेने भरिले अंजन ते.
नेत्र माझी जेणे भरिले अंजन, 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 नेत्र माझी जेणे भरिले अंजन.
नेत्रा माझी जने भरिले अंजन, ते नये निरंजन सामोरले. ज्यावेळेस आपल्याला या आत्म्यामधला परमात्म्याची ओळख करून दिली, कोण? राष्ट्रसंतांनी करून दिली. आपल्याला या आत्म्यामधल्या परमात्म्याची ओळख नव्हती, मग त्या परमात्म्याची ना आपली ओळख करून देण्याचं काम माझ्या राष्ट्रसंतांनी केलेलं आहे. म्हणून त्या गुरुला काय मिळालेले आहे? निराकाराशी आकारला, जड जीव तारवया गुरुरूप झाला, म्हणून मनुष्य म्हणून तयाला परब्रह्माची तो. निराकारातून आकाराला आला आणि ह्या आपल्या जड जीवाला तारण्यासाठी गुरुरूप झाला. आणि मनुष्य मनुष्य जो मनुष्य त्या गुरुला मनुष्य आहे म्हणतो तो अज्ञानी. आपण होतो का हो? आपल्या गळ्यात लिंग होतं, कपाळाला भस्म होता. आपल्या गुरुमाऊलीनं प्रत्येकाच्या हात आत्म्यामध्ये ज्योत पेटवली. पेटवली का नाही? हा, मग आपल्याला ज्या वेळेस चारशे वर्षाच्या काळात बाराव्या शतकामध्ये अन्न बसवांनाने हे भस्माची माहिती सांगितले, इष्टलिंगाची माहिती दिली, त्याच्यानंतर सोळाव्या शतकामध्ये आपल्या मन्मथ माऊलीनं दाखवून दिली काय झाला होता लोपधर्म, हाती घेऊन या कर्म.
झाला होता लोक धर्म, हाती घेऊन या कर्म, घेऊन या शिवदीक्षा, शिकविले आचरण. झाला होता लोकधर्म, हाती घेऊन या कर्म, घेऊन या शिवदीक्षा,
चारशे वर्षाच्या खाली शिवभक्ती लोप झाली होती. संत शिरो मन्मथ माऊलींना दाखवून दिलं, त्या परमरशामध्ये सांगून दिलं, अरे बाबांना तुम्हाला सुख पाहिजे ना, तर सुख शोधण्यासाठी तुम्ही दूर, तुमचं सुख नाही, तुमच्या जवळ आहे. त्या परमरशामध्ये सुख सांगितले, परमरशामध्ये सांगितले, ग्रंथ संवाद शिवगौरींचा, निज ठेवा तुम्हा शिवगणांचा, या लागी बोलिलो वाचा आपुल्या सुखा लागी. मन्मथ माऊली म्हणले का माझ्या सुखा लागी? नाही म्हणलेलं, आपुल्या सुखा लागी. मन्मथ माऊली त्या परमरस्यामध्ये ओळख करून दिली, काय करावं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय करावं. ज्यावेळेस स्नान करते वेळेस सांगितले माऊली, गुरुपादुदकाची धार पडत असे समस्त की वारंवार, ऐंशी भावना सत्वर करावया. किती सांगाव, एवढं गरजून सांगून सुद्धा आपल्याला कळत नाही माऊली, कळत नाही. आपण जे आपला धर्म सोडून आपण दुसरीकडे जाऊ लागलो. आता काय निघाले बघा, पशुपतीवर निघाले आपण. हा, आपल्या गळ्यात इष्टलिंग आहे, आपल्या गळ्यात माऊलींना आपल्याला दाखवून दिलेलं आहे. काय गुरु तुमच्यापाशी आहे, लिंग तुमच्यापाशी आहे, जंगम तुमच्यापाशी आहे, पण तुम्ही कुठे चाललो? हा, ह्याच्यावर एक दृष्टांत आहे. ज्या वेळेस ते वाकडा शिवत होते बघा अगोदर, माहिती का वाकडा, आता नाहीत बरं, आता माय माऊल्या इथं. मग ते वाकडा शिवत असताना एक आजी वाकळ शिवत होती. मग वाकळ शिवत असताना पटकन लाईट गेली आणि लाईट जायला आणि ते दोरा संपायला आणि सुई खाली पडायला गाठ पडली, सुई खाली पडली. मग सुई पडल्या पडल्या सुई कुठं राहते आप्पा? सुई जवळ राहते का? मग ते शेजारीची कमळा माय आली आणि म्हणू लागली, अक्का काय बघू लागली शे? तर त्यावेळेस तिने म्हणू लागली, बाई माझी सुई हरपली. तर ती कमळाक्का काय म्हणू लागली, इथं कशाला शोध लागली शे, ते उजेड आहे, त्या लाईटीच्या उजेडाला जा ना आणि तिथं पहा तुझी सुई भेटते.
त्यावेळेस ते माय माऊली काय केली, त्या उजेडाला जाऊन शोधू लागली. मग शोधत असताना दुसरी एक बाई आली आणि तिने म्हणू लागली, ना का काय शोधू लागली शे? तर त्या म्हणली, आणि माय माझी सुई हरपली आणि मी शोधू लागली. असं करत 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 वीस पंचवीस महिला तिथं वाकून शोधू लागली. मग शोधत असताना एक मनुष्य आलं, म्हणू लागलं, काय तर हलवलं नेमकं, आम्हाला बी काहीच नाही, आम्ही बी शोधू लागलो, त्याला बी शोधू लागला. असं करत असताना आमच्या शिवलिंग पाटलासारखा संत तिथून चाललेला होता. त्याने म्हणू लागला, एवढ्या रात्रीच्या वेळेला इथं काय शोधत आहे आणि अशी मौल्यवान काय वस्तू इथं हरवली आहे आणि ती आपण पाहावं म्हणून बघायला गेल्यानंतर त्या मनुष्याला विचारलं, बाबा इथं काय हरवलं? तर त्यांनी म्हणू लागले, मला काही माहित नाही, ते ताई वाकल्या म्हणून मी वाकलो. त्याला विचारलं, त्याला म्हणल्यानंतर ते ताई वाकल्या म्हणून मी वाकलो. असं प्रत्येकाला विचारलं, कोणीच त्याचा शोध लागला नाही. शेवटी त्या माऊलीला विचारलं, मेन होती तिला, तिनं म्हणली काय नाही मा, माझी सुई हरवल्या आणि एकदम लाईट गेली आणि दोरा संपला, माझी सुई खाली पडली आणि ती सुई मी तिथं शोधत होते. आणि कमळाबाई म्हणली, इथं उजेडा शोध म्हणली. बाई तुझी सुई कुठं हरवली होती? सुई कुठं हरवली होती? घरामध्ये. शोधू लागलीस कुठं? बाहेर. त्याप्रमाणे आपलं जीवन सुद्धा तसं झालेलं आहे माऊल्यानं. अरे तुझं आहे तुझं पाशी, परी जागा विसरलासी, त्या माझ्या मूळ स्वरूपा विसरून जाई जन्म खेपा, अज्ञानी जीव त्रिविध तापा पावस हो देवी.
चुकलासी देवी.
ज्या वेळेस आपलं जीव, जीवामध्ये शिव आहे, त्या शिवाला आपल्याला जवळ करायचं आहे, तर माऊल्यांनो आपण काय करू लागलो? गावदेवाची पूजा करू लागलो. हा? अरे बाबा, तुझ्या गळ्यामध्ये इष्टलिंग आहे, ब्रह्मांडाचा नायक तुझ्या जवळ आहे, पण तू शोधू लागलीस कुठं? बाहेर. दिवस दिवस तुम्ही बाहेर देवपूजा करू लागलो, दिवस दिवस पशुपतीची व्रत करू लागलो, पण तुम्हाला महादेव पावला का हो? पावला का? माझ्या राष्ट्रसंतांनी ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो मनुष्य संत बनला. हा? ज्यावेळेस उदाहरण किती पाहिजे माझ्या माऊलींचे, प्रत्येकाच्या गावात जाऊन त्यांनी रोपटं लावले, तुम्ही याचे फळं फुलं वेचा स्वाद घ्या म्हणून लावलं, पण आपण त्याला विसरून जाऊ लागलो महाराज. मग ज्यावेळेस असल्या संतांची आपल्याला संगत लाभली, आपल्या असल्या गुरुची आपल्याला संगत लाभली, आणि त्या गुरुचे माझे हृदय भुवन करा, माझे हृदय भुवन करा फुले सिंहासन. ज्यावेळेस ह्या जीवाला शिवाचं ध्यान देणं, ज्यावेळेस आपण अज्ञानामध्ये होतो, ज्ञानात आणण्याचं काम कोण केलं? माऊलीनं. हा, अज्ञान होतो का नाही? आम्ही आप-, आपण अंधारात होतो, आपल्याला उजेडात आणण्याचं काम कोण केलं? माऊलीनं केलं. पण आपल्याला आठवते का, आपण जन्म दिलेला आईला म्हणतो आईचा काय उपकार आहे, पण माझ्या माऊलींचा उपकार. पण माऊलीला म्हणलं तर महाराज, माऊलीला काही म्हणलो, महाराज तुम्ही एवढे मोठे आहो, एवढे मोठे झालात, पण माऊली तसं म्हणत नव्हती, मी मोठं झालो नाही, मी मोठं झालो नाही. ज्या वेळेस मोठं म्हणून घ्यायला लय सहन करावं लागतं. माऊलीनं एवढं रस्ता एक स्वच्छ नव्हता, काटे कुठे न रस्ता काढत मन्मथ माऊलीला गेले, गेले का नाही? मग त्या मन्मथ माऊलीच्या साधेन आम्हाला सुद्धा ओढ लावली, कशाची? कपिलधारला जाण्याची. हा, मग आता ही पौर्णिमा, आजची पौर्णिमा गुरु पौर्णिमा. हं?
ज्या वेळेस दुधामध्ये तूप आहे माहिती आहे का हो? नाही. त्याप्रमाणे आपल्या जीवामध्ये शिव आहे हे सगळ्याला माहिती झालंय का? माहिती आहे. मग शिव दिसला का? शिव परमात्मा आपका दिसला का? नाही. मग आपलं आपलं ध्यान दुसरीकडे आहे. त्यावेळेस तिळामध्ये तेल आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही. गुळामध्ये गोडी आहे माहिती नाही. त्याप्रमाणे आपल्या जीवामध्ये शिव आहे. मग त्या शिवाची ओळख आपल्या माऊलीनं आपल्याला करून दिलेली आहे. हा, मग ती कृपा, गुरुची कृपा, त्या गुरुची कृपा प्रत्येकाला पाहिजे. मग गुरुची कृपा आपल्या संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज.
सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, ओ सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली, सद्गुरुने कृपा केली. चित्त ममता चित्त ममता
सद्गुरूंनी कृपा केली, चित्ता ममता ही नेली. ज्यावेळेस शिवलिंग स्वामीला आणि पार्वती मातेला पुत्र नव्हता, पुत्र नव्हता तर त्यांना काळजी वाटू लागली होती. काय करावं पुत्र नाही, काय करावं पुत्र नाही. त्यावेळेस एका दिवशी बसवलिंग स्वामीने, बसवलिंग गुरुने त्या पार्वती मातेला आणि शिवलिंग स्वामीला प्रसाद दिला. ज्यावेळेस गुरुची कृपा जा गुरुची कृपा झाली आणि मन्मथ मौली उदरामध्ये राहिली. आ? मन्मथ मौलींचा जन्म झाला. तसंच बाराव्या शतकामध्ये अण्णा बसवण्णा तीन वर्ष आईच्या उदरामध्ये राहिला. जन्म काय होईना, त्यावेळेस नंदी किशोराचा धावा केला. त्या गुरुमाऊलींची कृपा झाल्यानंतर बसवण्णा जन्माला आला. ह्या गुरुची कृपा बघा तुम्ही. तसंच संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज आष्टी या गावचे. अगोदर धोतर जोड्याच्या आष्टी म्हणत होते, आता.